पाचोरा तालुक्यातील पाटबंधारे विभागाचे अधिकारी व कर्मचारी अर्थपूर्ण कुंभकर्ण झोपेत असल्याने आजही पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथून जवळच असलेल्या घोडसगाव, कोल्हे,पिंप्री(डांभुर्णी, कोकडी तांडा जवळील म्हसाळा धरणातून रात्रंदिवस पाणी चोरी सुरू असल्याने जवळपास 40 गावातील जनतेचा व गुराढोरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. विशेष म्हणजे आंबेवडगाव येथून जवळच असलेल्या पिंपरी डांभुर्णी धरणातून पाणी चोरी करून ते पाणी आंबेवडगाव ते पाचोरा रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामासाठी वापरले जात आहे. अजून पावसाळ्याला सुरुवात झाली नसल्याने 1 ते 1.5 महिना धरणात नव्याने पाणी येणार नाही. ही बाब लक्षात घेऊन पाचोरा येथील पाटबंधारे विभागाचे अधिकारी शेवाळे यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही कारवाई केली जात नसल्याने पाणी चोरी व विद्युत चोरीला कोण आळा घालणार हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. वरील परिस्थिती पाहता पाटबंधारे विभागाचे अधिकारी शेवाळे साहेब यांच्या संशयास्पद भूमिकेमुळे धरणातील पाणी आटून शेवाळे लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.